संतोष देशमुख यांच्या पत्नी भावूक होऊन कोर्टरूममधनं बाहेर आल्या. त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांना अश्रूंचा बांध आवरत नव्हता. कारण होतं कोर्टात सुनावणी दरम्यान दाखवलेले व्हिडिओज. 9 डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला 1 वर्ष पूर्ण झालं. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर संपूर्ण राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली होती. मंत्री धनंजय मुंडेंचा जवळचा सहकारी वाल्मिक कराड या सगळ्या हत्याकांडाचा मास्टर माइंड आहे हे समोर आल्यावर मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर 31 डिसेंबरला कराडला अटक सुद्धा झाली. अजूनही कराड जेलमध्येच आहे. पोलिसांनी त्याच्यावरती मोक्का सुद्धा लावलाय. पण देशमुखांच्या हत्या प्रकरणात आपल्याला जामीन मिळावा यासाठी कराडनं मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती. शुक्रवारी या याचिकेवरती तब्बल 7 तास सुनावणी पार पडली. कराडच्या वकिलांनी त्याची अटक बेकायदेशीर आहे असं म्हणत त्याला जामीन देण्याची मागणी केली. पण सरकारी वकिलांनी हे सगळे दावे फेटाळून लावत वाल्मिकच्या विरोधातले पुरावे कोर्टात सादर केले. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे पुरावे होते देशमुखांची हत्या करताना आरोपींनी काढलेले व्हिडिओज. सरकारी वकिलांनी कोर्टात तब्बल 23 व्हिडिओ क्लिप्स दाखवल्या. याचवेळी संतोष देशमुखांचं कुटुंबीय भावूक झालं. आता ही सुनावणी 7 तास चालली आणि सरकारी वकिलांनी कराडच या सगळ्या प्रकरणाचा सूत्रधार आहे असा युक्तिवाद केलाय. त्यामुळे आता कराडचा बाहेर येण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झालाय असं बोललं जात आहे. पण शुक्रवारी कोर्टातल्या सुनावणी दरम्यान नेमकं काय घडलं, कराडच्या वकिलांनी कुठले दावे केलेत, सरकारी वकिलांनी दाखवलेले 23 व्हिडिओ या सगळ्यात कसे महत्त्वाचे ठरू शकतात, आता कराडचे बाहेर येण्याचे दरवाजे खरंच बंद झालेत असं का म्हटलं जाते, सगळी माहिती जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. Walmik Karad साधारण वर्षभरापासून जेलमध्ये. देशमुखांच्या हत्या प्रकरणात त्याने जामिनासाठी याआधी सुद्धा अर्ज दाखल केला होता, पण कोर्टाने तो साहजिकच फेटाळला होता. पण कराडनं आता पुन्हा जामिनासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात जामीन अर्ज दाखल केलाय. त्याच्या जामीन अर्जावर शुक्रवारी कोर्टात सुनावणी पार पडली. न्यायमूर्ती सुशील एम घोडेस्वार यांच्यासमोर ही याचिका सुनावणीसाठी आली होती. सकाळी साधारण 11:30 वाजता या सुनावणीला सुरुवात झाली. वाल्मिक कराडच्या वतीनं विधिज्ञ शिरीष गुप्ते यांनी युक्तिवाद केला. कराडचा या हत्या प्रकरणाशी कसलाही संबंध नाहीये हे कोर्टाला पटवून देण्याचा ते प्रयत्न करत होते. त्यांनी कोर्टात युक्तिवाद करताना असं म्हटलंय की वाल्मिक कराडला अटक करण्याची कारणं पोलिसांनी लेखी स्वरूपात दिलेली नाहीयेत, त्यामुळे ही अटकच बेकायदेशीर आहे. कराडवरती चुकीच्या पद्धतीनं मकोका लावण्यात आला. विशेष पोलीस महानिरीक्षकांनी त्याला मंजुरी दिली, पण ही मंजुरी चुकीच्या पद्धतीनं देण्यात आली. कराडचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाहीये. देशमुखांची हत्या झाली तेव्हा तो घटनास्थळापासून शेकडो किलोमीटर लांब होता. त्याच्या विरोधात कुठलाही पुरावा नाहीये, त्यामुळे त्याला जामीन देण्यात यावा असा युक्तिवाद कराडच्या वकिलांनी केलाय. त्याच्या दाव्यांना आधार देण्यासाठी त्यांनी मिहीर शहा विरुद्ध महाराष्ट्र राज्य या केसचा आधार घेत संदर्भ दिला. या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानं भारतात अटक केलेल्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या अटकेची कारणं, ग्राउंड ऑफ अरेस्ट हे लेखी स्वरूपात आणि त्यांना समजणाऱ्या भाषेत कळवावीत असं म्हटलं होतं.
आता तोच दाखला कराडच्या वकिलांनी कराडच्या बाबतीत दिला. एकीकडं कराडच्या वकिलांनी त्याची बाजू मांडल्यानंतर त्यांचा युक्तिवाद खोडून काढताना मुख्य सरकारी वकील अमरजीत सिंह गिरासे यांनी युक्तिवाद केला. त्यांनी या प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम न्यायालयात उलगडून सांगितला. प्रत्येक घटनेमध्ये साक्षीदार आहेत, CDR report, CCTV footage आणि आरोपींच्या आपापसातल्या ऑडिओ रेकॉर्डिंग्स सरकारी पक्षाकडे आहेत. शिवाय या सगळ्या पुराव्यांची खात्री देणारे सायंटिफिक पुरावे सुद्धा आहेत. देशमुखांच्या हत्येचा कराड हाच मुख्य सूत्रधार आहे. त्यानेच अवादा कंपनीकडे 2 कोटींची खंडणी मागितली होती. खंडणी दिली नाही म्हणून ही कंपनी बंद करण्याचा प्रयत्न आरोपींनी केला होता. पण कंपनी बंद करू नका, यामुळे लोकांचा रोजगार जाईल यासाठी सरपंच संतोष देशमुख यांनी विनंती केली होती. पण सुदर्शन घुलेने संतोष देशमुखांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणानंतर वाल्मिक कराडनं आपल्या मागणीच्या आड येणाऱ्या देशमुखला आडवं करा असा आदेश दिला आणि मग त्यानुसारच सुदर्शन घुले आणि त्याच्या सहकाऱ्यांनी उमरी टोल नाक्यावरून देशमुखांचं अपहरण केलं. मग आरोपीने त्यांना निर्जन जागी घेऊन गेले आणि त्यांना जबर मारहाण केली. देशमुखांना मारहाण सुरू असताना वाल्मिक कराड, vishnu chate आणि sudarshan ghule यांच्यामध्ये फोनवरनं बोलणं सुरू होतं. कराड मारेकऱ्यांना आदेश देत होता असा युक्तिवाद गिरासे यांनी केला. यानंतर त्यांनी या केसच्या संबंधित अत्यंत महत्त्वाचे असणारे व्हिडिओ स्वरूपातले पुरावे सादर केले. याआधी देशमुखांची क्रूर हत्या करतानाचे फोटोज माध्यमांमध्ये आले होते. आरोपींनी किती क्रूर आणि अमानुषपणे देशमुखांची हत्या केल्याचं समोर आलं होतं. त्यावेळी राज्यभरात मोठा गदारोळ माजला होता. तेव्हापासूनच आरोपींनी देशमुखांची हत्या करतानाचे व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत. याबाबत चर्चा होत होती, पण हे व्हिडिओ समोर आले नव्हते. पण शुक्रवारी सरकारी वकिलांनी थेट लॅपटॉपमध्ये न्यायमूर्ती घोडेस्वार यांना देशमुखांची हत्या करतानाचे तब्बल 23 व्हिडिओज दाखवले. यावेळी कोर्टामध्ये संतोष देशमुखांची पत्नी आणि भाऊ धनंजय देशमुख सुद्धा उपस्थित होते. देशमुखांच्या मारहाणीचे ते व्हिडिओज कोर्टात पाहून या दोघांनाही रडू कोसळलं. देशमुखांच्या मारहाणीचे हे व्हिडिओ या केसमध्ये महत्त्वाचा पुरावा ठरू शकतात असं आता बोललं जात आहे. सकाळी 11:30 वाजता कोर्टात सुनावणी सुरू झाली होती आणि ही सुनावणी सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू होती. शुक्रवारी जवळपास 7 तास सुनावणी होऊन सुद्धा सरकारी पक्षाचा युक्तिवाद अपूर्ण राहिल्यानं याबाबतची पुढची सुनावणी 16 डिसेंबरला ठेवण्यात आली आहे. त्यामुळे 16 तारखेला कोर्टामध्ये सरकारी वकील काय बाजू मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान आता देशमुखांच्या हत्येची ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर सुद्धा ठरू शकते अशी चर्चा सुरू झाली आहे. बच्चन सिंग विरुद्ध स्टेट ऑफ पंजाब या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं रेअरेस्ट ऑफ रेअर डॉक्ट्रीन केली होती. क्रूर, घृणास्पद आणि समाजाला धक्का देणाऱ्या हत्येच्या किंवा इतर गुन्ह्यांच्या केसला रेअरेस्ट ऑफ रेअर म्हटलं जातं. सर्वोच्च न्यायालयाच्या मते यासाठी गुन्ह्याकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं पाहिलं जातं, जसं की आरोपींचा खून करण्याची पद्धत कशी होती, हत्या करण्याचा मोटिव्ह काय होता, गुन्ह्याचं समाजविरोधी किंवा सामाजिकदृष्ट्या घृणास्पद स्वरूप होतं का आणि खून किती क्रूरतेने केला गेलाय, अशा अनेक कसोट्या कोर्ट एखादी केस रेअरेस्ट ऑफ रेअरेस्ट आहे की नाही हे ठरवण्यासाठी लावत असतं.
देशमुखांची ज्या क्रूरपणे आणि निर्घृणपणे हत्या झाली आहे, ज्या अमानुषपणे त्यांचा छळ करण्यात आला, त्याचे फोटोज आणि व्हिडिओज काढले गेले आणि या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्यानंतर ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरू शकते असं कायदे तज्ज्ञांचं मत आहे. साधारणपणे कोर्ट हे खुनाच्या केसमध्ये आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावतं. फक्त रेअरेस्ट ऑफ रेअर प्रकरणांमध्येच खून करणाऱ्यांना थेट मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली जाते. एकंदरच काय तर सरकारी वकिलांनी कोर्टामध्ये वाल्मिक कराडच सगळ्या कटाचा सूत्रधार असल्याचा केलेला युक्तिवाद, त्या संदर्भात सादर केलेले पुरावे आणि महत्त्वाचं म्हणजे ते 23 व्हिडिओज, या सगळ्यावरनं वाल्मिक कराडला जामीन मिळण्याचा आणि तो बाहेर येण्याचा मार्गच पूर्णपणे बंद झालाय असंच आता बोललं जात आहे. त्यात जर ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरली तर कराडसह त्याचे इतर साथीदार त्यांना सुद्धा मृत्यूदंडाची शिक्षा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पुढच्या सुनावणीत नेमकं काय होतं याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असेल. या सगळ्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराड या केसमध्ये खरंच पुरता अडकेल का? तो बाहेर येईल की आतच राहील? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.